वृक्षवास्तूमध्ये आम्ही सांगतो की ज्यांचे स्वतःचे मोठमोठे इंडिपेंडंट बंगलोज आहे किंवा शेतात घर आहे, फार्म हाऊस आहे, तर तिथे वृक्ष कुठे लावायचे?
हं.
तर नेहमीच जर दक्षिणेचा तुम्ही बोलाल, दक्षिण बाजूला, तर औदुंबर हा कायम कितीही पवित्र असला तरी दक्षिण नैऋत्येलाच असला पाहिजे.
अच्छा.
पश्चिमेला पिंपळ असला पाहिजे. तो पिंपळ पूर्वेला येऊन चालत नाही, कारण एनर्जी फ्लो पूर्ण बिघडतो. आग्नेय दिशेमध्ये आंब्याचं झाड असलं पाहिजे. तर इथे हॉन्टेड हाऊसमध्ये सांगायचा अर्थ असा, याचा उल्लेख करायची मला गरज याच्यासाठी वाटली की तिथे असा मोठा वृक्ष चुकीच्या दिशेत असतो. म्हणजे तिथे उत्तरेला औदुंबर असू शकेल आणि अतिशय पवित्र असलेला आपल्या गुरु महाराजांचा औदुंबर तिथे मात्र चुकीच्या दिशेला आल्यामुळे किंवा ते घर त्याच्या दक्षिणेला आल्यामुळे, जेव्हा औदुंबर उत्तरेला येईल तेव्हा घर दक्षिणेला येईल.
नाही.
तो हॉन्टेड अनुभव घरात राहणाऱ्या लोकांना येऊ शकतो. म्हणजे वास्तुशास्त्रीय दृष्टीने बोललो तर ग्रहतत्व, देवता, दिशा आणि ऊर्जा हे सगळे दोष तिथे दिसून येतील.